हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर काल एक व्हिडिओ टाकला होता मी साक्षी आणि परमवीरच्या बाळाचा. त्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की त्या बाळाला काय झालं हे अजूनही कळलेलं नाही आहे. पण आत्ता कळलेलं आहे की त्या बाळाला त्यावेळेसच डॉक्टरांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस साक्षी प्रेग्नंट होती त्याच वेळेस डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्याला खूप कॉम्प्लिकेशन्स आहे, बाळाला हृदयाचा प्रॉब्लेम होता. तर तेव्हाच डॉक्टर बोलले होते की बाळ ठेवू नका म्हणून, कारण पुढे जाऊन ते बाळ व्यवस्थित राहणार नाही म्हणून असं त्यांना आधीच सांगितलेलं होतं. पण साक्षी आणि परमवीरने हे दोघांनीही असं ठरवलं होतं की आपण देवाच्या भरोशावर जसं होईल तसं होईल, बाळाला आपण सांभाळू. कारण साक्षीचं वय कमी असल्यामुळे ती आणि तिला 7वा महिना असल्यामुळे त्या बाळ एवढं मोठं बाळ पोटात असताना ते काढणं सोपं नव्हतं, कारण त्याच्यामुळे साक्षीला खूप जास्त त्रास झाला असता. म्हणून त्यांनी ते बाळ तसंच ठेवलं आणि आत्ता बाळ होऊन 1 महिना होत आला होता. तर बाळाला 1 महिना पूर्ण आंघोळ घातलेली नव्हती, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की बाळाला आंघोळ घालायची नाही आणि ज्यावेळेस ते आईचं फीड, आई त्याला जेव्हा फीड करेल त्यावेळेस त्याला, म्हणजे प्रत्येक बाळाला तसंच असतं की 10 मिनिट खांद्यावर ठेवायचं, ढेकर काढायचं, त्याच्यानंतर खाली ठेवायचं. आणि बाळाला असा प्रॉब्लेम होता ना की त्याच्या हृदय व्यवस्थित नव्हतं. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं की जोपर्यंत बाळ ढेकर काढत नाही तोपर्यंत त्याला उभं पकडायचं. आणि ते साक्षी आणि परमवीर तेच करायचे की त्याला त्या बाळाला उभं पकडायचे. पण लोकांनी खूप त्याचा आवचाभाव करून ठेवला की बाळाला तुम्ही उभंच धरत होते आणि बाळाला तुम्ही नीट सांभाळत नव्हते, बाळाकडे तुम्ही लक्ष देत नव्हते, त्याला आंघोळ घालत नव्हते, तुम्ही रील्स बनवायच्या, व्हिडिओ बनवायच्या नादात बाळाकडे लक्ष देत नव्हते. तर असं काहीही नव्हतं. प्रत्येक आईवडील बाळाला खूप चांगल्या प्रकारे जपतात, सांभाळतात. पण ते बाळा पहिल्यापासूनच व्यवस्थित नव्हतं, म्हणजे त्याची हाल ती व्यवस्थित नव्हती, त्यामुळे ते बाळाला हा प्रॉब्लेम आला. तर त्यामध्ये साक्षी आणि परमवीरची काहीही चूक नाही आहे. खूप लोकं खाली व्हिडिओ खाली कमेंट करतात की तुम्ही बाळाकडे लक्ष दिलं नाही, असं केलं नाही. तर प्लीज त्यांना अशा कमेंट करू नका, कारण परमवीरचा व्हिडिओ बघितला, भयंकर परमवीर त्या व्हिडिओमध्ये रडत होता. त्यांना खूप जास्त आठवण येते त्या बाळाची. तर मला एवढंच सांगायचं आहे की कोणीही त्यांना वाईट कमेंट करू नका. ते बाळ खरोखर पहिल्यापासूनच हेल्दी नव्हतं, त्यामुळे हे सगळा प्रॉब्लेम झालेला आहे. त्यात परमवीरची आणि साक्षीची काहीही चूक नाही आहे. परमवीरची मम्मी त्याला खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होती आणि ते जेव्हा रील्स बनवत होते, रील्स बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही, 5 सेकंदाची 15 सेकंदाची रील्स असते आणि ती बनवायला एवढा वेळ लागत नाही. तर त्यावेळेस पण जरी ते रील्स बनवत होते तर त्यांच्या परमवीरच्या आईकडे ते बाळ असायचं आणि ती खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होती. कोणतेही आईवडील असे नाही आहे की ते बाळाला व्यवस्थित सांभाळत नाही. खूप कमी वय जरी असलं तरी जेव्हा बाळ होतं त्यावेळेस आईला आईचं मातृत्व कळतं आणि ती त्या बाळाला चांगल्या प्रकारे सांभाळते, हे खरं आहे. त्यामुळे त्यांना कोणीही वाईट कमेंट करू नका.
परमवीरचा व्हिडिओ बघून अक्षरशः रडायला आलं. बिचारा खूप रडत होता, खूप रडत. आणि साक्षीची हालत तर खूपच बेकार आहे, खूप रडतीये ती. सारखी मोबाईल घेऊन बाळाचे व्हिडिओ बघतीये आणि रडतीये. तर परमवीरने तिचा मोबाईल पण घेतला, कारण तिला तो व्हिडिओ दाखवत नाही आहे, कारण ती खूप जास्त प्रमाणात रडतीये आणि तिचं एज पण कमी आहे, ती खूप बालिश आहे. त्यामुळे ह्या गोष्टींमधनं तिला सांभाळणं म्हणजे कोणतीही आई असू द्या, तिथे तिला हेच होतं. पण ती बिचारी खूप छोटी आहे, त्यामुळे तिला ह्या गोष्टींमधनं निघायला जरा वेळच लागेल. तुम्ही प्लीज त्यांना वाईट वाईट कमेंट करू नका. लोकं खूप वाईट कमेंट करतात ते, खूप जास्त वाईट कमेंट करतात ते त्यांना की तुम्ही नाही सांभाळलं व्यवस्थित. तर असं काही नाही आहे, त्यांनी खूप छान प्रकारे बाळाला सांभाळलं होतं, पण त्यांच्या नशिबात नव्हतं. त्यामुळे ते त्यांना दोष देऊन काहीही फायदा नाही आहे. आणि परमवीरने व्हिडिओमध्ये खूप वेळेस सांगितलं की आमची त्यात काही चूक नाही आहे, बाळच हेल्दी नव्हतं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आणि बाळाला ज्यावेळेस म्हणजे रात्री 11 वाजता ही गोष्ट घडली आणि परमवीरने त्या बाळाला हॉस्पिटलमध्ये पण नेलं. अर्ध्या तासातच बाळाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, त्याला सलाईन वगैरे लावले. आणि ते प्रॉब्लेम असा झाला ना की साक्षीने बाळाला फीड केलं आणि फीड केल्यानंतर ते जे दूध आहे, बाळ जे दूध पिलं ते डायरेक्ट त्याच्या हृदयात उतरलं आणि हृदयात उतरल्यामुळे बाळाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडून आल्या. तर हृदय जर त्याचं चांगलं असतं तर ही गोष्ट घडली नसती आणि त्यात साक्षीची चूक नव्हती आणि परमवीरची चूक नव्हती. तर प्लीज कृपया करून कोणीही अशा त्यांना वाईट कमेंट करू नका. त्याचा खूप मोठा परिणाम त्यांच्यावर होतो. एवढ्या दुःखातनं त्यांना सावरणं अवघड आहे आणि ते सावरायचा प्रयत्न करत आहेत, तर त्यात कमेंट वाचून ते अजून हे होतात ते म्हणजे रडतात ते, खूप जास्त रडतात ते. तर एवढेच माझं म्हणणं आहे की त्यांना वाईट कमेंट करू नका. आणि जो लोकं त्यांच्यावरती व्हिडिओ बनवत आहे, तर ज्या लोकांना माहीत नाही आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लोकं व्हिडिओ बनवत आहे, एक काळजीपोटी व्हिडिओ बनवत आहे की त्यांना वाईट कमेंट करू नका हे सांगण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. त्यांची त्यात काहीही चूक नाही आहे. तर प्लीज कृपया करून खरोखर त्यांना कोणी वाईट कमेंट करू नका. आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये नेलं नाही असंही म्हणू नका, कारण त्यांनी हॉस्पिटलमध्ये बाळाला लगेच ॲडमिट केलं. आणि तुम्ही बघत असाल त्या परमवीरचा किती जीव होता त्या बाळावरती, त्याच्यासाठी काय काय करत होते. आणि असं नाही की सबस्क्रायबर करत नव्हते, सबस्क्रायबरसुद्धा खूप प्रेम करायचे. बाळ येण्यापूर्वीच बाळाला शॉपिंग केलेली भरपूर लोकांनी, कुरिअरनी पाठवली. खूप खूप म्हणजे त्या गोष्टीचा लाड करत होते आणि सगळ्यांना वाटत होतं की बाळ एकदम छान राहील, हेल्दी राहील. पण ते बाळ जन्मताच म्हणजे हे नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलेलं पण त्याला की आंघोळ वगैरे घालू नका, म्हणजे कॉम्प्लिकेशन्स होते, त्यामुळेच डॉक्टरांनी सांगितलं होतं. तर म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि साक्षीच्या सासूची म्हणजे परमवीरच्या आईची पण हालत खूप खराब आहे, रडून रडून त्या पण खूप जाम झालेल्या आहेत. आणि त्यात जर आपण अशा कमेंट केला तर ते अजूनच कोसळून जातील आणि त्यांना सावरण्यासाठी आपणच प्रयत्न केला पाहिजे, आपणच छान छान कमेंट केला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी घडल्या त्यातून बाहेर निघालं पाहिजे ते. म्हणून मी म्हणते की कुणीही वाईट कमेंट करू नका. तेच तेच मी रिपीट करते, सांगते, कारण एका कमेंटनी माणूस खूप जास्त कोसळलं जातं. खूप वाईट विचार माणसाच्या मनात येतात. त्यांना पण कुठेतरी ते दोषी असल्याचं आपल्या कमेंटमधून जाणवेल की आपणच काहीतरी चूक केली म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी घडल्या की काय, पण असं काहीही नाही आहे. आणि त्यांनी बाळाला कूलर पण घेऊन आलेले एवढी गरमीमध्ये ती साक्षी बिचारी बसून त्या बाळाला कंटिन्यू हवा घालायची आणि त्यामुळे गरीब परिस्थितीतून त्यांनी त्या बाळाला कूलर पण आणला त्याच्यासाठी. म्हणजे प्रत्येक गोष्टी त्या बाळासाठी ते करत होते. असं नाही की ते हलगर्जीपणा करत होते, तर असं काहीही नाही आहे. खूप काळजी घेत होते ते त्या बाळाची प्रत्येक गोष्टी. आणि तुम्ही म्हणता की ते रील्स बनवत होते, व्हिडिओ बनवत होते. एक तर ते खूप जास्त गरीब आहे आणि कुठेतरी त्यांना चार पैसे व्हिडिओमधनं भेटत होते आणि तेच बाळाचं भविष्य चांगलं घडावं त्यासाठीच ते व्हिडिओ कंटिन्यू करत होते. तर बिचारे त्यांची काहीही चूक नाही आहे यात आणि तुम्हीही कुणी वाईट कमेंट करू नका. ते त्यांच्या पोटासाठीच करत होते, बाळासाठीच करत होते आणि बाळ सांभाळून करत होते. असं नाही की बाळ रडतंय किंवा म्हणून आणि ते तिकडे बाळाला टाकले आणि मग व्हिडिओ बनवत होते, असं नव्हतं. ते बाळाला छान प्रकारे सांभाळून त्याची काळजी घेऊन त्याला दूध वगैरे पाजून मगच ते बाळाला बाजूला ठेवून व्हिडिओ बनवायचे आणि त्यांची आई त्यांना बाळाला सांभाळत पण होती. तर कृपया करून जा त्यांच्या व्हिडिओ खाली जाऊन छान छान कमेंट करा आणि त्यांना जास्त प्रोत्साहित करा. ह्या दुःखातून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. बस एवढंच सांगेल मी आणि बस, बाकी काही नाही.